सर्वप्रथम मी परळीकर मायबाप जनतेच्या चरणी नतमस्तक होते. तसेच हा विजय जो आहे तो माझा वैयक्तिक विजय नाही आहे, हा समस्त परळीकर नागरिकांचा हा विजय आहे. माझ्यासाठी आणि आपल्या संपूर्ण पक्षासाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांचा विजय आहे हा. तसेच आपले जे खंबीर नेतृत्व आहेत, आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब आणि आदरणीय आमदार पंकजाताई साहेब मुंडे, ह्या दोन्ही दमदार नेतृत्वाचा हा विजय आहे. आणि त्यांचा हा जो विश्वास आहे तो सार्थ करून दाखवण्यासाठी, नगर परिषदेचा कारभार पारदर्शक करण्यासाठी आणि दिलेल्या सगळे आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे.
साधारणतः पूर्ण इलेक्शन पाहायला गेलं तर नेमकी आपल्यासमोर आव्हान कोणती होती आणि ती आपण कशी पेलली?
नाही, इलेक्शन जसं लागलं तेव्हापासून असं आव्हान असं काही वाटलेलंच नाही आहे, कारण आपल्या परळीतले दोन्ही खंबीर नेतृत्व आपल्या पाठीशी उभे होते आणि समस्त परळीकर जनतेनं एक विश्वास दाखवला होता. आपण प्रचारादरम्यान सुद्धा पाहिलेलं आहे की समस्त परळीकरांनी पूर्णपणे आपल्या अशी पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं म्हणजे असं आव्हान असं वाटलं नाही काही.
ताई, खरं म्हणजे भैयांचा पूर्वीचा अध्यक्षपदाचा अनुभव पाहता आता आपणही अध्यक्ष झालेला आहात आणि त्या माध्यमातून एक परळीकरांना एक नवीन आशा आहे की अनेक विकासाची कामे पण होतील म्हणून.
हो, निश्चितच. माझे पती माजी नगराध्यक्ष बाजीरावजी धर्माधिकारी यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे आणि आजही ते 2.5 वर्षाचा काळ जो आहे तो परळीकरांच्या नजरेसमोरून, त्यांच्या विचारातून, त्यांच्या डोक्यातून जात नाहीये आणि त्यांना पुनश्च एकदा त्याच कार्याची आशा आमच्या धर्माधिकारी कुटुंबाकडून लागलेली आहे आणि त्यामुळे आम्ही आमचं धर्माधिकारी कुटुंब सुद्धा कटिबद्ध आहे की त्यांचे जो विश्वास आहे तो सार्थ करून दाखवण्यासाठी.
पलीकडून या, पलीकडून या. शुभेच्छा.